सभापती महोदय, वडपे ते ठाणे हा साधारणतः तेवीस पॉईंट ऐंशी किलोमीटर लांबीचा रस्ता आहे. पहिलेच्या टप्प्यामध्ये हा नॅशनल हायवेचा हा रस्ता होता आणि मग M S R D C कडे तो उद्योजक म्हणून त्या ठिकाणी विकासासाठी देण्यात आला. पहिलेचा जो रस्ता होता तो चार पदरी होता आणि आत्ताच्या घडीला त्याला बारा पदरी कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यामध्ये करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. पहिले सहा महिने काही वनजमिनीचे आणि इतर काही तांत्रिक बाबींमुळे त्या ठिकाणी त्या ठिकाणी वाया गेले, परंतु तीन फेजमध्ये या रस्त्याचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. अतिशय हेवी ट्रॅफिक, मला वाटतं की राज्यव्यापी जर आपण विचार केला, अगदी मुंबई अहमदाबाद हायवे असेल, मुंबई गोवा हायवे असेल, याच्यापेक्षाही जास्ती रहदारी, ट्रॅफिक इंटेन्सिटी या महामार्गावर त्या ठिकाणी आहे. भिवंडीच्या बायपास त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गोडाऊन्स आहेत आणि मग मोठे जे कंटेनर्स असतात त्या माध्यमातून त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होत असते, ही वस्तुस्थिती आहे. परंतु या सर्व गोष्टींचा बाब लक्षात घेता आहे ते ट्रॅफिक सुरळीत सुरू ठेवणं, त्यासाठी पण त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. M S R D C डिपार्टमेंटच्या माध्यमातून काही मनुष्यबळ पोलीस डिपार्टमेंट, ट्रॅफिक विभागाला त्या ठिकाणी पुरवण्यात आलेलं आहे, काही सुविधा पण देण्यात आलेल्या आहे. ती ट्रॅफिक सुरळीत ठेवून हे कामं आपल्याला करावी लागत आहेत. काही मला वाटतं की बरेचसे अंडरपासची पण कामं आहेत, म्हणजे ट्रॅफिक सुरळीत ठेवून ते पुलांची पण कामं त्या ठिकाणी करावे लागत आहेत आणि म्हणून एक दोन चार महिने उशीर झाला, ही वस्तुस्थिती आहे. पावसाळ्यामध्ये इकडे मोठा पाऊस असतो, त्या काळामध्ये मोठं काम होत नाही, तरी पण साधारणतः या मे महिन्याच्या शेवटपर्यंत या महामार्गाचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं असेल आणि ही रहदारी सुरळीत त्या ठिकाणी सुरू राहील या दृष्टिकोनातून विभागाचं नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात यश त्या ठिकाणी येईल. याला लागूनच जे काही आपण प्रश्न उपस्थित केला की नाशिक असेल समृद्धी महामार्ग, तर साधारणपणे भविष्याच्या वाहनांच्या संख्येचा विचार करून ट्रॅफिक इंटेन्सिटीचा विचार करून आपला जो काही मुंबईच्या कुलाब्याच्या पूर्ण जो काही ईस्टर्न फ्रीवे निघतो तो पुढे ठाण्याच्या माध्यमात ठाणे आणि पुढे समृद्धी महामार्गाच्या आमणेपर्यंत इलिव्हेटेड रोड त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेला आहे. <clears throat> आणि या संपूर्ण रस्त्याचं इलिव्हेटेड रस्त्याचं आता डी पी आर करण्याचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. एकूण काय तर मुंबईपासून नाशिक असेल किंबहुना नागपूर असेल याच्यामध्ये जो काही आता ठाण्याच्या पुढे समृद्धीच्या पर्यंत जो काही वेळ जातो त्या वेळेमध्ये मोठ्या प्रमाणात बचत होईल आणि मला वाटतं की ट्रॅफिक सुरळीत होण्याच्याही दृष्टिकोनातून भविष्यामध्ये पण त्या ठिकाणी चांगलं उपयोग होणार आहे. निधीच्या अभावी काम बिलकुल थांबलेलं नाही, काम अतिशय जलद गतीने प्रगतीपथावर आहे. राहिला विषय तर निधी उभारणीच्या संदर्भातली माहिती पटलावर ठेवतो, परंतु आपल्याला माहिती आहे ज्या पद्धतीने त्या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी ट्रॅफिक जी इंटेन्सिटी आहे ती सर्व ट्रॅफिक सांभाळून आपल्याला हे काम करावं लागतंय आणि M S R D C ला नॅशनल हायवेने ती जबाबदारी दिलेली आहे, आपण ती मागून घेतलेली नाही आणि म्हणून मला वाटतं की हे काम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. साधारणपणे दहा ठिकाणी भुयारी मार्ग आणि ती कामं आपल्याला करावी लागत आहेत आणि
कंप्लीट करू द्या त्यांना, मग आपण बोलू. नाही नाही, कंप्लीट करू द्या ना, मंत्री महोदय उभा आहेत, काही प्रश्न उपस्थित झाला.
निधीच्या संदर्भातला साधारणतः एक हजार कोटीचा हा प्रकल्प आहे. त्याचं निधी रेज कशा पद्धतीने आहे ते मी पटलावर ठेवतो, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. नॅशनल हायवेने ही जबाबदारी एक विकासक म्हणून M S R D C डिपार्टमेंटला दिलेली आहे आणि येणाऱ्या मे महिन्यापर्यंत ट्रॅफिक जवळपास सुरळीत होईल या दृष्टिकोनातनं त्या रस्त्याचं काम पूर्ण करण्याचं नियोजित करण्यात आलेलं आहे. काही किरकोळ कामं राहतील, ती पुढची चार महिने प्रगतीपथावर असतील. अधिवेशनाच्या नंतर निश्चितपणे या संदर्भातल्या बैठकीचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात येईल. परंतु सभापती महोदय, मूळ जो प्रश्न होता वडपे ते ठाणे या संदर्भातलं सविस्तर माहिती मी आपल्या समोर त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि आपण मुख्य जो रस्ता आहे तो फोर प्लस फोर आणि चार चार पदरी मुख्य रस्ता आहे आणि आपण सर्व्हिस रोड जे बोलतो ते पण दोन दोन लेनचे आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्याचं ट्रॅफिक नियोजन करायला आपलं सोयीचं होणार आहे. आणि यापूर्वीच मग ट्रॅफिक असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, यांच्या समन्वयाच्या माध्यमातून ऑलरेडी बैठक त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
त्यांना बैठकीत बोलवा. प्लॅन
परंतु आपण जे काही मल्टीमोडल कॅरिडोरच्या संदर्भामध्ये पण विरार अलिबाग असेल, त्याच्यासोबतच वडोदरा mumbai हा जे एन पी टीला जोडणाऱ्या रस्त्याचं पण काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. सन्माननीय सदस्य दराडे साहेबांना मी ट्रेनने घेऊन जातो. मे महिन्याच्या पर्यंत समृद्धी महामार्ग त्या ठिकाणी आपला हा जो काही वडपे ते ठाणे आहे त्याचं काम पूर्ण होणार आहे आणि साधारणपणे त्याच कालावधीमध्ये मे जून मध्ये त्याच्या आतच समृद्धी महामार्ग पण त्या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे.
चालू होईल.
आणि दराडे साहेब आणखी नाशिकला लवकर पोहोचले पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपल्या ईस्टर्न फ्रीवेच्या पासून ठाण्याच्या माध्यमातून समृद्धी महामार्गापर्यंत आपण एलिव्हेटेड रस्त्याचं पण डी पी आर करण्याचं काम प्रगतीपथावर आहे.